Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
न्यू इंग्लिश स्कूल दोड्डी शाळेतील विद्यार्थी दीक्षा येरवडे प्रथम. दक्षिण सोलापूर तालुक्यातील उत्कृष्ट शिक्षण प्रसारक व समाजसेवा मंडळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल दोड्डी शाळेचा इयत्ता दहावीचा निकाल 93.10% लागला आहे. प्रथम दीक्षा राजू येरवडे व अंजली बद्दू राठोड या दोन मुलींना 87.60% समान गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकाविला आहे. त्यामुळे न्यू स्कूल शाळेमध्ये यंदाही मुलींनीच बाजी मारली आहे. न्यू इंग्लिश स्कूल शाळेत इयत्ता दहावीच्या परीक्षेसाठी एकूण 59 विद्यार्थी बसले होते. त्यापैकी 54 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून विशेष 2 प्रावीण्य 18 विद्यार्थ्यांनी मिळवले आहे. यामध्ये प्रथम श्रेणी 23 विद्यार्थी व द्वितीय श्रेणीत 13 विद्यार्थी आले आहेत. प्रथम दीक्षा राजू येरवडे 87.60%, अंजली बहु राठोड 87.60% संयुक्त स्थान पहिला नंबर आला आहे. तर द्वितीय क्रमांक समर्थ ज्ञानेश्वर बिजगे 85.80% घेऊन शाळेत दुसरा क्रमांक पटकाविला आहे. तृतीय क्रमांक पल्लवी सुभाष राठोड 84.80% गुण मिळवले आहेत. तरी दहावी परीक्षेत विशेष गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचे संस्थेचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष व सर्व सदस्य यांनी अभिनंदन केले. पुढील शिक्षणासाठी शुभेच्छा दिले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक जे. बी. डोके व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.